मुसळधार पावसात मंगळ बाजारातील जुन्या इमारतीचा पुढचा भाग कोसळला, सुदैवाने जीवितहानी नाही. नंदुरबार शहरातील अत्यंत वर्दळीच्या मंगळ बाजार परिसरात दिनांक 13 मे मंगळवार रोजी सायंकाळी सुमारे 7च्या सुमारास एक भीषण घटना घडली. मुसळधार पावसामुळे एका जुन्या इमारतीचा पुढचा भाग अचानक कोसळला. सुदैवाने या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र काही दुचाकी वाहने मातीच्या ढिगाऱ्याखाली सापडून त्यांचे किरकोळ नुकसान झाले आहे. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार सायंकाळी पावसाचा जोर वाढत असताना ही इमारत हलक्या आवाजासह धसकली आणि काही क्षणातच तिचा पुढचा भाग खाली कोसळला. ही इमारत जुन्या बांधकामाची असून तिच्या देखभालीकडे दुर्लक्ष झाल्याचं बोललं जात आहे. घटनेनंतर परिसरात काही काळ भीतीचं वातावरण निर्माण झालं. स्थानिक पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि परिसरातील गर्दी हटवून सुरक्षिततेचे उपाय केलेत. या घटनेनंतर मंगळ बाजार परिसरातील इतर जुन्या इमारतींची तातडीने तपासणी करण्याची गरज निर्माण झाली आहे. नगर परिषदेकडून यासंबंधी पुढील पावले उचलली जातील, अशी माहिती प्रशासनाकडून देण्यात आली आहे. स्थानिक नागरिकांनी या प्रकारावर संताप व्यक्त करत जुनी आणि जीर्ण झालेली इमारत वेळेवर दुरुस्त न केल्याने अशा घटनांना खतपाणी मिळते, असे मत व्यक्त केले आहे. सुदैवाने यावेळी जीवितहानी झाली नाही, मात्र भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी तातडीने कारवाई होणे गरजेचे आहे, असेही नागरिक म्हणालेत. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.